नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार आज दुपारी 12 वाजता NTAकडनं रीतसर ऑफिशियल पोर्टलवर रिझल्ट पब्लिश केलेला आहे. या रिझल्टमध्ये ज्या गाईडलाईन होत्या त्यानुसार city wise plus centre wise असा व्यवस्थित रिझल्ट NTAनी पब्लिश केलेला आहे. परंतु सुप्रीम कोर्टाच्या सूचनेनुसार कोणत्याही विद्यार्थ्याचा रोल नंबर, ॲप्लिकेशन नंबर, नाव या सगळ्या गोष्टी वगळून फक्त विद्यार्थ्यांचे मार्क्स साधारण सेंटरमध्ये कसे आहेत त्याप्रमाणे हा रिझल्ट पब्लिश झालेला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी जेव्हा या संदर्भामध्ये आपण एक ऑलरेडी व्हिडिओ पोस्ट केला त्यानंतर मला फोन केले की सर, माझ्या रोल नंबरनुसार माझा रिझल्ट कसा पाहता येईल किंवा माझ्या रोल नंबरच्या शेवटच्या जे नंबर आहे 2 नंबर त्या सिरियलनुसार माझा तो रिझल्ट आहे का, मग माझा अगोदरचा वेगळा आहे, आत्ता जो येतोय तो वेगळा आहे. कृपया मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला NTAने जो रिझल्ट पब्लिश करून दाखवलेला आहे, जो ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे, यामध्ये तुमचा रिझल्ट कोणता आहे हे त्यांना दाखवायचंच नव्हतं. तुम्हाला फक्त हे सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार त्या त्या सेंटरमध्ये साधारण एकूण मुलं किती परीक्षेला बसलेले होते आणि त्यांना साधारण मार्क किती आहेत एवढाच डेटा त्यांना डिस्क्लोज करायचा होता. त्यामुळं त्या डेटासोबत तुमचा स्कोअर किंवा तुमच्या रोल नंबरनुसार तुमचा स्कोअर त्यात किती आहे हे तुम्ही कम्पेअर करण्यात तुमचा स्वतःचा वेळ घालू नका, कारण असं काही केलेलंच नाही आहे. जर तुम्हाला तुमचा स्कोअर बघायचाच आहे तर तुम्ही परत एकदा स्कोअर कार्ड डाउनलोड करा, ते ऑलरेडी उपलब्ध आहे. हा जो डेटा पब्लिश केलेला आहे यामधनं त्यांना एकच दाखवायचं होतं किंवा सुप्रीम कोर्टाला एकच गोष्ट पाहायची होती की साधारण सेंटरवाईज डेटा पब्लिश केल्यानंतर त्या त्या सेंटरवर साधारण मुलांना मार्क्स किती आहेत, कुठे अगदीच खूप इन्फ्लेशन झालं आहे का, कुठे मॉडरेट आहे, कुठे फार कमी रिझल्ट आहे की साधारण सगळीकडे सारखा रिझल्ट आहे, असं सगळं त्यांना पाहायचं होतं. या संदर्भात माझी ऑफिसची टीम या विषयावर काम करते आहे. होऊ शकतं की तासाभरानंतर मी डिटेल एक व्हिडिओ साधारण सॅम्पल सेंटरचा डेटा जो आहे त्याचं प्रॉपर ॲनालिसिस करून मी तुमच्यापुढे येणार आहे. तुर्तास जो रिझल्ट तुमच्यासमोर पब्लिश झालेला आहे, कृपया तुमच्या मार्कासोबत तुमच्या सिरियल नंबरनुसार, कारण मी एक दोन व्हिडिओ असे पाहिले की त्यात असं दाखवलं की तुमचा जो सिरियल नंबर होता सेंटरवर बसण्याचा त्यानुसार त्याच्यासमोर ते मार्क आहेत, असं नाही आहे. ज्या सेंटरवर जे मुलं बसलेले होते टोटल परीक्षेला, समजा काही ठिकाणी 1066 मुलं परीक्षेला होते तर सिरियल नंबर 1पासून 1066पर्यंत त्याच्या त्याच्या समोर ते मार्क आहेत.
त्याच्यात तुमचा रिझल्ट कोणता आहे हे तुम्ही फाइंड करू शकत नाही किंवा उगीचच पॅनिक होऊन स्वतःला टेन्शन वाढवून घेऊ नका. ऑलरेडी भरपूर टेन्शन आतापर्यंत झालेलं आहे. तुर्तास एवढंच सांगायचं आहे मला, जो NTAनी रिझल्ट पब्लिश केला तो सेंटर वाईज आपल्या सगळ्यांना पाहता येईल अशा पद्धतीने केलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या सूचनेनुसार तो त्यांनी पब्लिश केलेला आहे. या ठिकाणी ज्या काय वैयक्तिक गोष्टी होत्या त्या सगळ्या हाईड त्यांनी केलेल्या आहेत आणि फक्त मुलांचे मार्क पाहता येईल एवढीच सोय त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेली आहे. सो याच्यात फार फार तर तुम्ही काय करू शकता की तुमचं जे सेंटर होतं, तुमचं ज्या ठिकाणी तुम्ही परीक्षा दिली त्या सेंटरवर वेगवेगळ्या क्लासरूममध्ये तुम्ही बसलेला होतात. एका क्लासरूममध्ये साधारण 24 विद्यार्थी होते, कुठे 10 क्लासरूममध्ये 240 मुलं असतील, कुठं 20 क्लासरूममध्ये 480 मुलं असतील, कुठे जास्त क्लासरूम होत्या तिथं 1000 विद्यार्थीसुद्धा असू शकतात. तर तुम्हाला ही फक्त सुविधा उपलब्ध आहे की तुम्ही तुमच्या सेंटरवर ज्या मुलांनी परीक्षा दिली की त्यांचे मार्क कसे आहेत याचं ॲनालिसिस तुम्ही करू शकता. आणि तुमच्या सगळ्यांच्या सोयीसाठी मी तासाभरामध्ये एक डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहे. साधारण एक सॅम्पल सेंटरचा सर्वे की ज्यामध्ये कशा कशा पद्धतीनं मुलांना मार्क्स मिळालेले आहेत असा एक डिटेल व्हिडिओ तुमच्यासमोर मी देणार आहे. त्यात तुम्हाला साधारण कॉम्पिटिशन कुठे राहील त्याचा एक मॉडरेट आपल्याला एक अंदाज येऊ शकेल अशा पद्धतीचा एक त्या माध्यमातून मी तुमच्यापुढं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुर्तास पॅनिक होऊ नका. तुमचा वैयक्तिक रिझल्ट या सिरियल नंबरसोबत कम्पेअर करू नका. हे फक्त सेंटरवाईज रिझल्ट आहेत. साधारण किती मुलं बसले आणि त्यांना मार्क्स कसे कसे आहेत हे यासाठी आपण NTAकडनं हे सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईननुसार NTAने हे पब्लिश केलेलं आहे. तुर्तास पॅनिकमध्ये जाऊ नका, रिलॅक्स राहा. साधारण तासाभरात मी एक डिटेल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.